लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सप्टेंबरपूर्वी घेण्याचे आदेश दिल्याने महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक घेण्यास हिरवा कंदील मिळाला आहे. सुप्रीम कोर्टाने चार महिन्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन हजार बावीसच्या आरक्षणानुसार घेण्याचे व चार आठवड्याच्या आत निवडणुकीची अधिसूचना करावी असे म्हटले आहे. सुप्रीम कोर्टाच्या मोठ्या निर्णयाने आता महापालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे इच्छुकांच्या मध्ये कमालीची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.